मैत्रिणींनो, हे बघा, मी तीन किलो मटण घेतलेलं आहे. आमचं गावरान कोंबड्यांचं शॉप आहे. तर आम्ही शिजून पण देतो आणि गावरान कोंबड्या अख्खे पण विकतो. तर मला तीन कोंबडी शिजून द्यायचे होते, त्याची ऑर्डर आलेली होती. तर मी तुम्हाला रस्सा, सुका आणि राईस नाही बनवून दाखवणार. हे बघा, याच्यामध्ये कांदा, कढीपत्ता घातलेला आहे. छान भाजून घ्यायचा, हळद घालून घ्यायची. हे माझा आगरी कोली मसाला आहे. हे दीड किलो घेतलेला आहे. छान परतून घ्यायचा. वाटण घालायचं. वाटण छान मिक्स करून घ्यायचं. वाटणामध्ये तुम्हाला काय काय घ्यायचं मी ते पहिलेच रेसिपीमध्ये दाखवलेलं आहे. हे बघा, झाकण ठेवून गरम पाणी करून घ्यायचं. थंड पाणी नाही घालायचं, त्याने चव येत नाही. आपण गरम पाणी घालून घेऊ, मिक्स करून घ्यायचं. जेवढा रस्सा पाहिजे तेवढा. मी दहा माणसांचं बनवलेलं आहे. हे बघा, छान छान शिजलेलं आहे. आता आपण सुका करायला घेऊ. त्याच्यात पण कांदा, कढीपत्ता घालायचा. मी पाव पाव किलो कांदे घेतलेले आहेत. हळद घालायची, छान मिक्स करून घ्यायचा.
चुलीवर जेवण झटपट होतं. हे बघा, मसाला टाकून घ्यायचा. आपलं मटण घालून घ्यायचं. हे आमचं नवीन शॉप सुरू केलेलं आहे, जुनाच आहे पण आता माल भरला आहे परत. मी शिजून पण देते. छान मिक्स करून घ्यायचं. वाटण घालून घ्यायचं. पाणी घालून घ्यायचं. जास्त पाणी घालायचं नाही, कारण ते आपल्याला सुका करायची आहे. झाकण ठेवून घ्यायचं. हे बघा, छान छान शिजलेलं आहे, मस्त तेल सुटलं आहे. आपला भात पण तयार आहे.